मित्रांनो, आपल्यासोबत आहेत लेडी बॉस पुणे वॉरियरच्या कॅप्टन अनुजा पाटील. चला त्यांच्याशी गप्पा मारूयात. Hi ma'am, first of all congratulations, तुम्ही आजची मॅच जिंकलात.
Thank you.
Ma'am, WMPL पहिल्यांदाच घडले आणि त्यात पण फायनल्समध्ये तुम्ही टीम घेऊन गेलाय. ती लीड करून टीम फायनल्समध्ये घेऊन जाण्याची भावना नक्की कशी आहे?
सगळ्यात पहिले तर आम्हाला प्राऊड फील होतं आहे, कारण सगळेच टीममध्ये यंगस्टर्स आहेत आणि त्यांना घेऊन मी लीड करते, तर मला असं वाटतंय की त्यांच्यामुळे मी मोटिवेट होते आणि त्यांच्यामुळे माझा जो रोल आहे तो खूप इझी झाला आहे असं मला वाटतंय.
मॅम, सगळेच जे ज्युनियर आहेत, जे काही तुमच्या टीममध्ये मेंबर्स आहेत, ते सगळे म्हणतात की तुम्ही असला आणि श्वेता मॅम असल्या की काहीच टेन्शन घ्यायची गोष्ट नाही आहे, म्हणजे इझिली सगळं होऊ शकतं. मग त्यांच्यासोबत तुमच्या बॉन्डिंगबद्दल काय सांगाल?
कारण आम्ही ऑफ the field आणि ऑन the field ते खूप मस्ती करत असतात आणि ते जरी आम्ही सिनियर असलो तरी ते आम्हालाही घेऊन जातात. त्याच्यामुळे असं त्यांना वाटत असेल, मे बी, आता मला नाही माहिती, पण त्यांना असं वाटत असेल की आम्ही दोघी आहे तर आम्ही दोघी सांभाळून घेऊ. तर ऑन the field आणि ऑफ the field आम्ही त्यांना सांभाळून घेण्याचंच काम करतोय.
मॅम, आजच्या मॅचमध्ये म्हणजे कोणीही जिंकू शकतं, लास्ट मोमेंट असा होता, मग त्यामध्ये तो प्रेशर कसा हँडल केलात तुम्ही? म्हणजे टीममेट्सपर्यंत तो प्रेशर नाही पोचला पाहिजे, हे कसं हँडल केलं?
जेव्हा श्वेता माने आणि मी खेळत होतो तर आम्हाला माहिती होतं की आमचा रोल काय आहे आणि आम्ही अशा प्रेशर सिच्युएशनमध्ये आम्ही खूप वेळा खेळलो एकत्र. त्याच्यामुळे आम्ही स्वतःला बॅक करत होतो. आम्हाला दोघींना एकमेकीचा गेम माहिती आहे, तर त्याच्यामुळे आम्ही काही शॉट्स आम्ही ठरवूनही खेळत होतो आणि आमच्याकडे रनिंग बिटवीन असल्यामुळे तेही आम्ही चांगल्या पद्धतीने करत होतो. आणि ज्यावेळेस मी रनआउट झाले त्याच्यानंतर श्वेतालाही मी सांगून आले होते की तू शेवटपर्यंत खेळ, कारण तिला जो रोल दिलाय, तिला जी रिस्पॉन्सिबिलिटी दिली आहे ती चांगल्या पद्धतीने पार पाडत आली 4 मॅचेस, त्याच्यामुळे आम्हाला रिझल्ट पॉझिटिव्ह मिळतो.
एक लास्ट क्वेश्चन, जे यंग खेळाडू आहेत त्यांना काय मेसेज द्याल तुम्ही?
जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या महिला क्रिकेटर्सनी क्रिकेटमध्ये करिअर करण्याची खूप चांगली संधी आता त्यांना उपलब्ध झालेली आहे, कारण असा WMPL सारखा प्लॅटफॉर्म हा पहिल्यांदाच मिळतो आणि चांगला प्रतिसादही आहे. तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि रोहित दादांनी जो इनिशिएटिव्ह घेतला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या ज्या छोट्या छोट्या डिस्ट्रिक्टमधून मुली येणार आहेत त्यांच्यासाठी ही टुर्नामेंट, अशा टुर्नामेंट्स खूप फायदेशीर ठरतील आणि त्यांच्या करिअरमध्ये त्यांना या टुर्नामेंटचा नक्कीच फायदा होईल आणि ते नक्कीच चांगल्या लेवलला खेळून इंडियन टीमसाठी ते सिलेक्ट होतील.
एवढा वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या मॅचेससाठी all the best.
Thank you. Thank you.
Thank you.